मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या नूतन वर्षामध्ये पहिल्याच दिवशी तुमच्यासाठी एक आनंदाची गोष्ट असणार आहे, ती म्हणजे मित्रांनो Maharashtra karagruh vibhagaमध्ये नवीन सरळ सेवा पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण कोणकोणती पदं आहेत, किती पदं आहेत, त्याच्यानंतर ऑनलाईन ॲप्लिकेशन कधीपासून स्टार्ट होणार, अशा प्रकारची सगळी माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नवीन असाल चॅनलवर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या आणि मित्रांनो शेजारील बेलचं बटन सुद्धा दाबून घ्या. तसेच मित्रांनो तुम्हाला सर्वांना आपल्या Abhyas Academy कम्युनिटीच्या सर्व विद्यार्थ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षानिमित्त मित्रांनो आपण आतापर्यंतचा सगळ्यात मोठा डिस्काउंट जो आहे तो विद्यार्थ्यांना दिलेला आहे. तर मित्रांनो तब्बल पंचेचाळीस टक्के जे आहे ते एक्स्ट्रा डिस्काउंट तुम्हाला मिळतोय, म्हणजे ऑलरेडी फीस जी आहे ती आपली कमीच आहे, त्याच्यावर आणखी तुम्हाला फोर्टी फाय पर्सेंट डिस्काउंट जो आहे तो प्रत्येक कोर्सवर मिळतोय. तर मित्रांनो तुम्ही जे आहे practice exam preparation app download करायचं आहे आणि मित्रांनो तिथं जे आहे ते सगळे कोर्सेस आहे, टेस्ट सिरीज आहे, बॅचेस आहे, तिथे मित्रांनो जाऊन चेकआउट करायचे आहे. आदिवासी आहे, त्याच्यानंतर पुरवठा निरीक्षक आहे, दारूबंदी पोलीस आहे किंवा करंट अफेअर्स सुद्धा मित्रांनो इतर फ्रीच असतंय. परंतु मित्रांनो तुम्हाला जर आणखी त्याच्यामध्ये स्टडी मटेरियल पाहिजे असेल तर तुम्ही तिथे जॉईन करू शकता. ठीक आहे, चला मित्रांनो जाहिरात काय प्रसिद्ध झालेली आहे ती जाहिरातीकडे आपण जाऊयात, जाहिरात पाहूयात. तुम्हाला काही अडचण असेल त्या संदर्भात काही प्रश्न असतील तर मित्रांनो हा व्हॉट्सअप नंबर आहे, तो व्हॉट्सअप नंबरला मिळून जातील. तसेच मित्रांनो टेलिग्रामला सुद्धा त्याचे अपडेट जे आहे ते येतील. ठीक आहे, तर पहा मित्रांनो karagruh vibhag Maharashtra शासन, तर याच्यामध्ये पदभरतीसाठीची जी आहे जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर पहा आजच जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, आज एक तारीख आहे एक जानेवारी दोन हजार चोवीस. तर पहा Maharashtra शासनाच्या karagruh विभागांतर्गत लिपिक, वरिष्ठ लिपिक, लघुलेखक निम्न श्रेणी तसेच तांत्रिक संवर्गातील घटक खालील नमूद केल्याप्रमाणे दोनशे पंचावन्न एकूण मित्रांनो दोनशे पंचावन्न पदं इथे असणार आहे. सरळ सेवा भरतीकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. प्रस्तुत जाहिरातीमध्ये ही पदं karagruh विभागातील प्रशासकीय व तांत्रिक सेवेमधील आहेत, त्यामुळे तुलनात्मक स्पर्धा होण्यासाठी पुरेसे उमेदवार आवश्यक आहे. ही भरती प्रक्रियेसाठी पुरेसा प्रतिसाद प्राप्त होण्यासाठी जाहिरात देण्यात येत आहे. तर इच्छुक उमेदवारांनी जे आहे ते अर्ज कधीपासून तुम्हाला करता येतील, तर मित्रांनो आजपासूनच अर्ज सुरू होतात. कधीपर्यंत तुम्ही अर्ज करू शकतात, तर एकवीस जानेवारीपर्यंत तुम्ही अर्ज करू शकतात. आता मित्रांनो पदं कोणकोणती आहेत ते आपण पाहून घेऊयात एकदा. तर पहा यामध्ये लिपिक, लिपिकसाठी मित्रांनो सगळ्यात जास्त पद आहे एकशे पंचवीस पद आहेत आणि मित्रांनो सॅलरी याची एस सिक्स नुसार असणार आहे एकोणीस नऊशे तुमच्या बेसिक पे असणार आहे. वरिष्ठ लिपिकसाठी एकतीस जागा आहेत, एस एस एट नुसार पगार असणार आहे पंचवीस पाचशे मित्रांनो बेसिक पे. त्याच्यानंतर निम्न श्रेणी लघुलेखक चार जागा आहेत, मिश्रकसाठी चौदा जागा आहे, शिक्षकासाठी बारा जागा आहे, शिवणकाम निर्देशकसाठी दहा जागा आहे, सुतारकामासाठी दहा जागा आहे, प्रयोगशाळा तंत्रज्ञाच्या इथे सुद्धा जागा आहे मित्रांनो, तर याच्या आठ जागा आहेत. त्यानंतर बेकरी निर्देशक चार जागा आहेत, तानाकार सहा जागा आहे, विणकाम निर्देशक, चर्मकला निर्देशक, यंत्र निर्देशक यांच्या दोन दोन जागा आहेत, निटिंग अँड विविंग निर्देशक याच्यासाठी मित्रांनो एक जागा आहे. तर ही टेक्निकल आहे मित्रांनो, याचे डिटेल जे आहे ते क्वालिफिकेशन याच्यासाठी काय रिक्वायर्ड आहे ते सुद्धा आपण कव्हर करणार आहोत. त्याच्यानंतर करवत्या, लोहारकाम निर्देशक, कातारी, गृह पर्यवेक्षक, पुंजाव गालीचा निर्देशक, ब्रेल लिपी निर्देशक, जोडारी, प्रिपरेटरी, मिलिंग पर्यवेक्षक, त्यानंतर शारीरिक कवायत निर्देशक आणि शारीरिक शिक्षक निर्देशक यांच्यासाठी एक एक जागा आहे. पगार जो आहे मित्रांनो एस एट नुसार आहे पंचवीस पाचशे मित्रांनो याच्यासाठी बेसिक सॅलरी असणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो दोनशे पंचावन्न पदांसाठीची जाहिरात प्रसिद्ध झाली. याचे ऑनलाईन फॉर्म जे आहे मित्रांनो आज बारा वाजेपर्यंत सुरू होतील. आणखी मित्रांनो जे वेळापत्रक आपल्याला दिलेलं आहे, थोडक्यात वेळापत्रक आपण पाहून घेऊयात. इम्पॉर्टंट डेट जे आहे तुमच्या लक्षात येऊन जातील. तर पहा मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक एक जानेवारी एक एक दोन हजार चोवीस दुपारी बारा वाजल्यापासून, बारा वाजल्यानंतर मित्रांनो फॉर्म जे आहे ते सुरू होतील. त्याच्यानंतर त्यानंतर लास्ट डेट कधी आहे तर एकवीस जानेवारीपर्यंत तुम्ही जे आहे ते फॉर्म भरू शकतात. आणि लास्ट डेट सुद्धा मित्रांनो म्हणजे शुल्क भरण्याची, फी भरण्याची सुद्धा लास्ट डेट तीच आहे, तुम्हाला एक्स्ट्रा काही डेट इथे दिलेली नाहीये. त्याच्यानंतर परीक्षेचा दिनांक व कालावधी तर अजून याच्यावर दिलेला नाहीये. जे महाप्रिझन मित्रांनो वेबसाईट आहे karagruh vibhagaची, तर त्याच्यावर उपलब्ध करून देण्यात येईल. आणि मित्रांनो हॉल तिकीटच्या बाबत सुद्धा माहिती तिथेच दिली जाईल. त्यानंतर मित्रांनो पहा बाकीची सगळी जी पद आहे पदांचा तपशील, त्याच्यानंतर वॅकन्सी मॅट्रिक्स, वयोमर्यादा, निवड पद्धत, सर्वसाधारण सूचना, शैक्षणिक अर्हता, तसेच मित्रांनो वॅकन्सी मॅट्रिक्स आपण बोललो, सामाजिक समांतर आरक्षण, तसेच परीक्षेचा अभ्यासक्रम आणि मित्रांनो इतर काही मार्गदर्शक सूचना असतील तर मित्रांनो त्याबाबतच्या सगळ्या डिटेल्स जे आहेत ते आपण पुढील व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. त्यासाठी मित्रांनो काय करायचे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील बेलचं बटन सुद्धा दाबून घ्या, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला अपडेट मिळेल. याच्यामधले मित्रांनो प्रत्येक जे पद आहे तर प्रत्येक पदासाठी काय पात्रता आवश्यक आहे, शैक्षणिक अर्हता, त्याच्यानंतर शारीरिक पात्रता काय आवश्यक आहे, डिटेलमध्ये मित्रांनो आपण डिस्कस करणार आहोत. म्हणजे तुम्हाला याच्या संदर्भात काही प्रश्न राहणार नाही. आणि मित्रांनो तुम्ही याच्यासाठी फॉर्म भरायचा की नाही हे मित्रांनो तुम्ही ठरवू शकता त्या व्हिडिओमधून. ठीक आहे, लवकरच मित्रांनो आपला व्हिडिओ येऊन जाईल. तोपर्यंत मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील याच्या संदर्भात तर खाली कमेंटमध्ये टाकून ठेवा, जेणेकरून मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये त्यांची सगळी उत्तरं जे आहेत तुम्हाला मिळून जातील. या व्हिडिओला मित्रांनो लाईक करायचं आहे, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करून घ्यायचे आहे. तसेच मित्रांनो टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन केलेच असेल, विविध पदांसाठी मित्रांनो तुम्ही आतापर्यंत अर्ज केला असेल तर मित्रांनो इथे मॉक टेस्ट आहे, या मॉक टेस्ट सिरीज तुम्ही जॉईन करू शकतात. बॅचेस आहे, बॅचेस सुद्धा मित्रांनो तुम्ही जॉईन करू शकतात. इथे मित्रांनो डिटेलमध्ये सगळ्या काही गोष्टी तुम्हाला व्यवस्थित एक्सप्लेनेशन केलेले आहे प्रत्येक पदाच्या अभ्यासक्रमानुसार. ठीक आहे, त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही इथे जे आहे ते नक्की फायदा घ्यायला पाहिजे. चला मित्रांनो धन्यवाद, थांबतोय, बाय ऑल ऑफ you.